सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तर या दिवशी महादेवांची पिंड, मूर्ती किंवा प्रतिमा घरामध्ये असेल तर त्याची आपण मनोभावे पूजा करत असतो. तर आपल्या देवघरातील शिवलिंग ठेवताना काही विशेष काळजी आपण घ्यायला हवी. महादेवाची पिंड ही तीन इंचपेक्षा मोठी नसावी. तीन इंच कसे घ्यावे हे कळत नसेल तर महादेवाचे शिवलिंग आपल्या हाताच्या अंगठ्या एवढे असेल असे ते घ्यावे. अंगठ्यापेक्षा मोठी मूर्ती घरामध्ये ठेवू नये. दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंगावर नंदी नसावा, तसंच नाग देखील नसावा. महादेवांची पिंड साधी दगडाची असली तरी चालेल आणि शक्य झाल्यास पिंड ही पितळेची किंवा पारदची आपल्या घरामध्ये ठेवावी. महादेवांच्या शिवलिंगाची रोज सकाळी पूजा करताना जलाभिषेक करावा, मात्र कुंकू, सिंदूर आणि हळद शिवलिंगावर अर्पण करू नये. देवघरात शिवपिंड ठेवताना ती आपल्या उजव्या हाताच्या बाजूला गणपतींची मूर्ती ठेवल्यानंतर त्याच्या डाव्या बाजूला महादेवांची पिंड ठेवावी. अशा प्रकारे स्थापना करावी. श्री स्वामी समर्थ.